दुसऱ्या पक्षांनी तयार केलेलं नेतृत्व चोरून न्यावी लागत. भंडाऱ्यात भास्कर जाधव यांचा भाजपवर खळबळजनक चोरीचा आरोप. दुसऱ्या पक्षांनी तयार केलेलं नेतृत्व तुम्हाला चोरून न्यावी लागतात, असा खळबळजनक आरोप शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी भंडाऱ्यात भाजपवर केले. भंडाऱ्यात शिवसेना कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. भास्कर जाधव म्हणाले की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जातीपातीचं, धर्माचं भेदभाव करण्याचं कधी शिकवलं नाही. कोण कुणाचा जातीच्या धर्मात जन्माला यावं हे कुणाच्या हातात नाही किंवा आईवडिलांच्या हातात नाही. म्हणून हे जे भेदाभेद करतात, विशेष करून भारतीय जनता पार्टी हे मिरी गिनो करतात, विश्वगुरू आमचा नेतृ विश्वगुरू म्हणतात, हे नाही. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे जे गोट्यात बांधतात ना त्यांना गुरु म्हणतात. गुरु म्हणजे काय? गाय गुरु, गुरु गुरु तुला कुठं नेऊन पुरू. विश्वगुरू आज भारतीय जनता पार्टीला, आर एस एसला मला सांगितलं पाहिजे, पन्नास वर्षात तुमची चेष्टा झाली, पन्नास वर्षाची तुमची तपश्चर्या मातीमोल झाली, पन्नास वर्षात भारतीय जनता पार्टीनं नेतृत्व उभं करू शकले नाही, पन्नास वर्षात स्वतःच्या विचारानेच नेतृत्व उभे करू शकला नाहीत. आज प्रत्येक राज्यात दुसऱ्या पक्षाने तयार केलेलं नेतृत्व तुम्हाला चोरावं लागतं. शिवसेनेचे चाळीस आमदार आणि तेरा खासदार चोरले की नाही चोरले? राष्ट्रवादीचे चाळीस आमदार आणि तीन खासदार चोरले, हा भाजपच्या विचाराचा पराभव नाही का? असा प्रश्न भास्कर जाधव यांनी भर सभेत उपस्थित कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विचारला. तुम्ही विश्वगुरू म्हणू म्हण की आणखीन काही म्हण, तुम्हाला नेतृत्व करता येत नाही, असं भास्कर जाधव यांनी थेटच भाजपवर आरोप केलेला आहे.
पन्नास वर्षाची तुमची तपश्चर्या माती मोल झाली आहे. पन्नास वर्षामध्ये मी सभागृहामध्ये विचारलं होतं एकदा देवेंद्र यांना, devendrafadnavis की सांगा सांगा, तुम्ही फार मोठं तुमचे उच्च विचार सांगता, फार तत्व सांगता, फार मोठं संघाचा अमुक आहे आणि संघाचं तमुक आहे सांगता, आम्हीच फक्त शहाणे, बाकी सगळे मूर्ख म्हणून तुम्ही या ठिकाणी मिरवता. आज पन्नास वर्षामध्ये तुम्ही अशा प्रकारची नेतृत्व उभी करू शकलात नाही. पन्नास वर्षामध्ये स्वतःच्या विचारांची नेतृत्व उभी करू शकलात नाही. आज प्रत्येक राज्यामध्ये दुसऱ्या पक्षानं तयार केलेली नेतृत्व तुम्हाला चोरावी लागतात. चोरतात का नाही? शिवसेनेचे चाळीस आमदार चोरले की नाही चोरले? तेरा खासदार चोरले की नाही चोरले? राष्ट्रवादीचे चाळीस आमदार चोरले की नाही चोरले? त्यांचे तीन खासदार चोरले की नाही चोरले? काय तुमच्या विचारांचा पराभव नाही? तुमच्या विचारांचा पराभव आहे. तुम्ही विश्वगुरु म्हणा नाही तर आणखी काय म्हणा, तुम्हाला नेतृत्व तयार करता येत नाही. दुसऱ्या पक्षाने तयार केलेली नेतृत्व तुम्हाला चोरून नेऊ लागतात. आणि म्हणून ती जरी चोरून नेली असली तरी खचू नका, घाबरू नका, रेतीच्या पैशाला बोलू नका.
नाही, बहुतेक इकडे रेतीचा पैसा आलेला दिसत नाही. हा आलाय तुमच्यापर्यंत आलाय काय? काय त्याला रेतीचा पैसा लय झालाय ना का नाही? आणि म्हणून त्याला बळी पडू नका, घाबरू नका, अजिबात चिंता करू नका. तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय की उद्धव साहेबांनी तुम्हाला निरोप दिलाय की ज्यांना तुम्ही आमदार खासदार केलं ते गेले असतील, पण ज्यांना बनवले ते तुम्ही आहात, ज्यांना बनवलं ते तुम्ही आहात. चला उठा, उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला पाठिंबा देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे जे जे उमेदवार देतील त्यांना निवडून द्या आणि निवडून द्या हा विश्वास मला तुम्ही आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.